नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत सुंदर अशी रंगोली. तर माझ्या हाती मी घेतलेलं आहे रेक्झिन, जे हॉस्पिटलमध्ये यूज होतं, त्यांच्या अंगाखाली टाकण्यासाठी यूज केलं जातं, मीटरप्रमाणे मिळतो. तर हे रेक्झिन आणलेलं आहे, एक भाग व्हाईट आणि एक भाग ब्लॅक आहे. तर आधीच मी एक राऊंड काढून घेतलेला होता, आपल्याला जेवढा हवा आहे. तर हा माझा राऊंड 2 फीटचा आहे, म्हणजे 24 इंच. तुम्ही 24 इंचाचा राऊंड काढून घ्यायचा, त्यानंतर त्याला 4 भागात असं डिवायडेड करून घ्यायचं, म्हणजे रेष ओढून घ्यायच्या. त्याचे आपण केलेले आहेत जसं की 4 तुकडे. आता याला पुन्हा आपल्याला अर्ध घ्यायचं आहे, पण अर्ध घेताना कधी कधी मेजरमेंट चुकतं, तर टेप लावून घ्यायचं. तर मग प्रॉपर व्यवस्थित मधातून मध्य काढून घ्यायचं टेप लावून, आणि मग ते व्यवस्थित त्याचे पॉईंट जेव्हा आपण आखू तेव्हा त्या पॉईंटवरून आपल्याला मधात त्याला मध्यमध्ये जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले चाराचे झालेले आहे 8 भाग. आता आपल्याला याचे 2-2 कोन जोडून घ्यायचे, एक कोन सोडून दुसरा पहिल्याला, सॉरी एक सोडून 2 टोकाला जोडायचं आहे. जसं की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्हाला सर्व याचं जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला मधात अशी एक रंगोली मिळून जाईल, त्याचे कोणं कोणं दिसणार तुम्हाला आलेले. तर ते अशा पद्धतीने आपले हे अर्ध रंगोली झाली आहे. आता नेक्स्ट पार्ट, याच्या मधात 2 कोणाच्या मधात जो भाग दिसत आहे आपल्याला तो सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. टोकावरून एक जागा सोडून आपल्याला त्याला टोकाला व्यवस्थित असं करून घ्यायचं. आता मी टोकापासून तर ते शंखाचं माप घेतलं आणि तेवढंच माप व्यवस्थित 2 भागाच्या मधात मोकळ्या जागेवाल्या ठिकाणी ते आखून घेत आहे. म्हणजे जे कोन होते ना आपले, त्या कोनावरून त्याला मेजरमेंट काढलं की प्रॉपर तेवढं यावं, आणि याला व्यवस्थित पॉईंट टू पॉईंट असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॉईंटवर काम केल्यानंतर ही झाली आपली रंगोली तयार आणि गोल राऊंड झाकणाच्या मदतीने काढून घेतला. आता आपण करूया आपलं woolen वर्क. तर मी ग्लूगन घेतलेली आहे. याला मटेरियल काय लागतं, याला काय म्हणतात, मी काय यूज करत आहे, तर याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. तर आता मी woolen घेतलेली आहे आणि त्याला आपल्याला जो राऊंड भाग होता म्हणजे 2 कोनाच्या मधातला, त्याच्या कोनामध्ये काम करायचं आहे व्यवस्थित. आपण घेत आहोत आपले कोन जोडून, सॉरी कोनाच्या मधातल्या भागात. तर रेड कलर यूज करत आहे मी. आणि आता आपल्याला पूर्ण आता बॉर्डर आखून झाली, जो वर्क करायचा आहे त्याची. आता आपल्याला याला पूर्ण छान असं उलननी भरून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण याच्या आतमध्ये woolen घेऊन घेऊ. आता तुम्ही याला आधी गोल राऊंडला कट करून मग woolen वर्क करू शकत होते, किंवा पूर्ण काम झालं नंतरसुद्धा याला तुम्ही कट करू शकता. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल तसं तुम्ही वर्क करू शकता. कोणी कोणी आधी आखून घेतं, गोल भाग बाहेर काढून घेतात रेक्झिनच्या आणि नंतर woolen लावतात. इथे आपण आधी हे लावलेलं आहे, woolen नंतर कट करू. तर आता आपण ना woolen लावलेली आहे. आता मधातला जो त्रिकोणी भाग आहे ना तिथेसुद्धा आपल्याला कलर भरायचे आहे. तर आता हे लक्षात येणार नाही, तर त्यासाठी आधी तुम्ही पूर्ण कलर रेड जिथे भरायचा आहे तिथे भरून घेऊ शकता. आता इथे अर्धा व्हाईट आणि आपल्याला अर्धा दुसरा कलर यूज करायचा आहे. तर आधी आपण अर्धा भाग हा पूर्ण व्हाईट करून घेऊ. गन गरम राहते त्यामुळे त्याचा चटका लागण्याचं भीती राहते. थोडं काम असं व्यवस्थित, जरी मी माझा व्हिडिओ फास्ट आहे पण काम हे हळू चालू आहे, त्यामुळे चटका लागतो याचा, तर काळजी घ्याल त्याची थोडीफार. अशा पद्धतीने इकून व्हाईट झाला आहे. आता आपल्याला इकून कत्था कलर यूज करायचा आहे, तर आपण इकून अर्ध्यामध्ये कत्था यूज करू. याला पण कुठलंही काम करताना माहिती आहे का, त्याची बॉर्डर करून घ्यायची. त्याची बॉर्डर केली की आपल्याला भीती नाही राहत की तो कलर बाहेर जाईल म्हणून. जसं की आपण ड्रॉइंग करतो तशातलाच थोडा भाग आहे हा. तर आपण याचे छान बॉर्डर केल्यानंतर आतमध्ये भरायचं. जिथे जिथे तुम्हाला वाटत आहे की कोण निघत नाही आहे तिथे तुम्ही कट कट करू सुद्धा लावू शकता किंवा प्रॉपर काम सुरू ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आता आपलं हे सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आता मी पूर्ण करून केलेलं दाखवते. तर असं रेड पूर्ण आणि मधात असं दिसेल ते. आता मधातला भागसुद्धा प्रॉपर कत्था करून घ्यायचा आपल्याला. तर आपण हा कत्था करून घेऊ. जसं की मी सांगितल्याप्रमाणेच केलेलं आहे मी. आपण रेड भाग भरलेला आहे, कत्था आणि व्हाईटसुद्धा भरलेला आहे. तर ते केल्यानंतर असं दिसतं छान. आता थोडं वर्क बाकी आहे यातलं. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, इथे कॉर्नरला म्हणजे कत्थ्या भागाच्या वरचा कॉर्नर तिथे ब्लॅक भरायचा आहे. कत्थ्या कलरचा जो कॉर्नर गेला आहे वरती जे कोणं निघाले त्यातला कत्थ्याच्या बाजूचा भाग तिथे आपण पूर्ण प्रॉपर ब्लॅक कलर भरून घेऊ. आता याला पूर्ण आतमध्ये सुद्धा भरून घ्यायचं आहे, हा पूर्ण ब्लॅक होऊन जाईल. आणि तिथे दुसरा कलर यूज करायचा आपल्याला. तर आता असे ब्लॅक केलेले मी डायरेक्ट दाखवून देते. हे झाले ब्लॅक. आता आपल्याला जे मधात तुम्हाला आपोआप जे तीन कोन सापडलेले आहेत म्हणजे तीन त्रिकोण आहे तिथे पूर्ण येल्लो कलर भरून घ्यायचा आहे. आता कुठलाच दुसरा कलर यूज करायचा नाही आहे, आपोआप तुम्हाला तो भाग सापडलेला आहे. तर तिथे पूर्ण आतल्या भागामध्ये सुद्धा प्रॉपर आपल्याला येल्लो कलर भरून घ्यायचा आहे. आता हा येल्लो कलर भरत असताना थोडा जास्त आहे, रेड आणि येल्लो जास्त काम आहे याच्यात, तर आपण हा येल्लोसुद्धा भरून घेऊ.
आता येल्लो आपला भरून झालेला आहे. याला कात्रीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जिथे उरलं असेल तिथे थोडं लावून घ्यायचं. आता याला कट करायचं आहे. तर मी फास्टमध्ये तुम्हाला कट करून दाखवते. रेक्झिनमधून आपल्या या woolen मॅटला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला कशी वाटली ही डिझाईन, सोपी आहे का करायला, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.